हाय मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी काही माझे दोन शब्द मी या ठिकाणी मनोगत करणार आहे. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही कुणी नवीन असाल तर प्लीज मला जरा सबस्क्राईब करा, फॉलो करा. विषय असाच आहे मित्रांनो, बांधवांनो, विषय असा आहे, काल मी पंजाबची घटना बघितली यूट्यूबवरती, इंस्टाला, यूट्यूबला, की इतकं काय त्यांच्यावरती निसर्ग कोपलं की वारा आणि पाऊस हे सगळं एकत्र होतं आणि अर्ध्या क्षणामध्ये होत्याचं होतं नव्हतं ते होऊन बसलं. मित्रांनो, इतकी रडले ना मी, इतकं मला वाईट वाटलं की खरंच असा टाईम ना सात दुश्मनाला सुद्धा येऊ नाही म्हणतात. आणि ती माईस लेकरू पार्ट झालेलं बघितलं. इतकंच काय, पण त्या मुक्या प्राण्यांनी काय पाप केलं? तर त्या गुरं जनावरं, कुंठ काय, म्हशी काय, गाया काय, कोंबड्या काय, बकऱ्या काय, अक्षरशः पाण्यात वाहत चाललेली होती. लेकरं ओरडत होती, लहान लहान बाळं होती महिलांच्या हातामध्ये, काही झाडावर चढून बसली होती. आणि आपले पोलीस मदत कार्य, आपले इंडियन आर्मीचे सैनिक, आपले हेलिकॉप्टर, सगळे साहित्य त्या ठिकाणी धावत होते, जसं जसं कळेल तसं. पण मला एवढं बेकार वाटलं ना मित्रांनो की कल्पना करू शकत नाही. आणि मग माझ्या मनात विचार आला की माणूस जिवंत आहे तोपर्यंत किती क्रूर झालेला आहे, किती स्वार्थी, किती मतलबी, किती हेकेखोर, गर्विष्ठ माणूस झालेला आहे. आणि खरंच ते माझ्या मनामध्ये विचार आला आणि ते व्हिडिओ बघत असताना मी खरंच एवढं रडले ना भावांनो, काय सांगू तुम्हाला, माझे आसू अनावर होईना. आता सुद्धा ते बघितलं की पोटात आग पडती. होत्याचं नव्हतं एका क्षणात झालं. कधी स्वप्नात सुद्धा असा विचार त्यांनी केला नसेल आणि तो असंच होऊन बसलं भावांनो. म्हणून मला सांगायचंय, दिल्लीपर्यंत, इंडिया गेटपर्यंत पाणी एवढं उडत होतं. ते इंडिया गेट कुठे आहे तिथं पाणी जात होतं. आणि इतका हाहाकार झालाय आणि माणूस सत्याचं मूल्य नाकारून आपल्या भावनेच्या भरात, पैशाच्या पुरात आणि पदवी आली, मोठेपण आलं, ऐशाराम आली की त्याच्या जीवावर माणूस क्रूर होत चाललाय, गर्विष्ठ होत चाललाय. माणसाची गरज नाही राहिली आजकाल जगामध्ये. आणि मला हे सगळं बघत असताना ना मित्रांनो, काल मला खरंच का माझ्या अंतःकरणाला धक्का बसला की असं वाटलं, देवा, अशी वेळ वैऱ्यावर येऊ नाही. आणि ते 6 महिन्याचं बाळ खाली गेलं वाहत आणि ते एका माणसानं धरलं, ज्याला देव तारी त्याला कोण मारी म्हणतात. परंतु म्हणून बुद्ध म्हणले, मृत्यू किंवा ह्या सगळ्या निसर्गापासून येणाऱ्या प्रत्येक अरिष्टापासून, संकटापासून वाचायचं असेल तर पारमिता पाळल्या पाहिजे आणि कर्म या जन्मी चांगलं केलं पाहिजे. सकाळी उठल्यापासून स्वतःला सांगितलं पाहिजे की मला स्वतःला कोणाला दुखवायचं नाही, कुणाला दुखवायचं नाही, कोणत्याही पद्धतीचा माझ्या हातून अकुशल कर्म होईल म्हणून हिंसा करण्याचा जेवढा प्रयत्न होईल तेवढं टाळलं पाहिजे माणसाने. आणि प्रत्येक माणूस आपल्या आपल्या देवाला हाक मारत असतो, परंतु अशा वेळेस आयुष्यभर लोकांनी उपास तापास केले, नको नको ते दैवत केलं, देवधर्म करून सुद्धा जर मृत्यू चांगला येत नसेल आणि संकटकालीन जर आम्हाला आमचा बचाव होत नसेल आणि आम्ही त्यातनं जर तारून जात नसू, तर मग आम्हीच कुठंतरी त्या मानवी जन्मामध्ये कर्म करायला कमी पडतोय की काय, ही शंकेची बाब आहे आपल्या मनामध्ये. म्हणून भावांनो, सगळ्यांना मी सांगते की जगामध्ये जो बाजार भरलेला आहे ना, तो सगळा बाजार.